सध्या देशामध्ये राज्यसभा झाल्या, लोकसभा झाला, विधानसभा निवडणूक सुद्धा झाली. यामध्ये दोन युती आणि आघाडी आमने सामने होत्या. त्या म्हणजे एक होती इंडिया आघाडी, दुसरे होतं NDA. मात्र राज्यामध्ये जर आपण पाहायला गेलं तर महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत झाली. या लढतीमध्ये लोकसभेचा निकाल जर पाहिला तर महाविकास आघाडीने बाजी मारली, मात्र विधानसभेचा निकाल पाहिला तर महायुतीने बाजी मारली. आता दोन्ही निकाल वेगवेगळे लागले. या दोघांमध्ये जर पाहायला गेलं तर खासदार लोकसभेमध्ये गेलेत तर विधानसभेमध्ये आमदार गेलेत. मात्र आता पुन्हा एकदा राज्यामध्ये राजकीय भूकंप होण्याच्या चर्चा आहे. आता या सगळ्याची चर्चा नेमकी कुठून सुरुवात झाली, नेमकं हा प्रकरण काय हे आपण जाणून घेणार आहोत. सध्या पाहायला गेलं तर संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक प्रस्ताव असतील त्यावरती चर्चा केली जाते, ज्यामध्ये एक केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक सुद्धा झाली आणि त्या बैठकीमध्ये वन नेशन वन इलेक्शन या विधेयकाला मंजुरी देण्यात आली. आता हा झाला एक भाग. मात्र दुसरा भाग आता असा झालेला आहे तो म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला सर्वाधिक मतदान झालेलं आहे. जवळपास 230 जागांवरती महायुतीने विजय मिळवला आहे. त्यामुळे निश्चितच आता राज्यामध्ये महायुतीचं वजन वाढलंय. मात्र अशा स्थितीमध्ये आता महाविकास आघाडीला आपला दम जो आहे तो राखून ठेवायचा आहे, कारण महापालिका निवडणुका आता अवघ्या काही महिन्यांवरती आलेल्या आहेत. या महापालिका निवडणुका नेमक्या कशा प्रकारे होणार, महायुती असो वा महाविकास आघाडी असो, या एकत्र लढणार की स्वबळावरती लढणार हा सुद्धा प्रश्न आहे. मात्र जो पेच आता महाविकास आघाडीमध्ये असेल, महायुतीमध्ये असेल निर्माण झालेला आहे तो म्हणजे निश्चितच एकंदरीत आमदार आणि खासदार हे आपल्यासोबत राहणार का या संदर्भातील. जशा विधानसभा निवडणुका झाल्या त्यानंतर सध्या चर्चा आहे ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे भाजपसोबत जाणार असल्याच्या चर्चा या राज्याच्या राजकारणामध्ये वर्तवले जातात. आता निश्चितच या चर्चा म्हणजे नेमक्या काय, तर सध्या संसदेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे, तर दुसरीकडे शरद पवार यांचा 85वा वाढदिवस झाला. या वाढदिवसानिमित्त शरद पवार हे Delhi त होते. Delhi मध्ये शरद पवार असताना अजित पवार यांनी Delhi गाठली. सहकुटुंब Delhi ला गेलेल्या अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यानंतर एकंदरीत चर्चा केली. आता हा झाला एक पहिला मुद्दा. त्यानंतर संसदेमध्ये सुद्धा जर पाहायला गेलं तर राज्यसभेमध्ये सुद्धा शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या, प्रस्ताव मांडण्यात आला आणि या सगळ्या संदर्भामध्ये चर्चा करण्यात आली. हा झाला दुसरा मुद्दा. आणि तिसरा मुद्दा त्याच वेळेला झाला होता तो म्हणजे प्रसिद्ध उद्योगपती गौतम अदानी यांच्या Delhi तील निवासस्थानी शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील बडा नेता आणि भाजपच्या केंद्रातील एक बडा नेता यामध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर आली. आता निश्चितच ही चर्चा कशा संदर्भात होती यातील मुद्दे जे ते समोर आलेले नाहीये. मात्र असं म्हटलं जात आहे की भविष्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे भाजपसोबत जाण्यास एकत्रित जाऊ शकतं. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्येच दोन गट पडल्याची सुद्धा माहिती समोर येते. आता हे दोन गट कुठले, तर एक गट म्हणते की आपण अजित पवार यांच्यासोबत गेलं पाहिजे, म्हणजे सत्तेत गेलं पाहिजे, तर दुसरा गट म्हणतोय की आपण भाजप सोबत गेलं पाहिजे. मात्र या दोन्ही गटाच्या या मुद्द्यांवरती अधिकृत अजूनही कोणताही दुजोरा देण्यात आलेला नाहीये. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सुद्धा अधिकृतरित्या कोणत्याही या संदर्भातील भाष्य जे आहे ते समोर आलेलं नाहीये. मात्र राज्याच्या राजकारणामध्ये असो किंवा केंद्राच्या राजकारणामध्ये असो, सध्या जर पाहायला गेलं तर एकंदरीत विधानसभेच्या निवडणुका झाल्या, या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक मतदान महायुतीला झालं, त्यामुळे पराभव हा महाविकास आघाडीला स्वीकारावा लागला. मात्र हा पराभव स्वीकारत असताना एकीकडे जर जनतेची कामं करत असेल किंवा पुढील पक्षाचं भवितव्य असेल तर निश्चितच सत्तेत जाणं हे फार गरजेचं आहे, अशा काही आमदारांचं हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामधील आमदारांचं म्हणणं आहे. त्यामुळे निश्चितच पाहायला गेलं तर जी अदानी यांच्या निवासस्थानी जी बैठक झाली होती त्या बैठकीमध्ये कुठेतरी सत्तेत जाण्यासंदर्भातील चर्चा होती का, अशा सुद्धा एकंदरीत चर्चा जी आहे ती केली जाते. मात्र सध्या जर आपण पाहिलं एकंदरीत राज्याच्या राजकारणामध्ये सध्या अनेक नेते मंडळी असतील जे म्हणत असतील आम्ही महायुतीसोबत आहोत, आम्ही महाविकास आघाडीसोबत आहोत. मात्र सध्या जर पाहायला गेलं तर ज्या चर्चा या राज्याच्या राजकारणामध्ये असो किंवा केंद्राच्या राजकारणामध्ये असो ज्या होताना पाहायला मिळत आहेत त्यामध्ये कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अनेक आमदार सध्या सत्तेमध्ये जाण्यास इच्छुक असल्याचं समजतंय. आता सत्तेमध्ये जाण्यास इच्छुक म्हणजे जसं मगाशी सांगितलं त्याप्रमाणे काही गट आहे, काही नेते मंडळी आहेत, काही आमदार आहेत ते भाजपसोबत जाण्यात इच्छुक आहेत, तर काही आमदार आहेत ते अजित पवार यांच्या सोबत जाण्यात इच्छुक आहेत. त्यामुळे एकंदरीत जर या दोन गटांची चर्चा पाहिली तर एक गट म्हणतोय भाजपसोबत, दुसरा गट म्हणतोय अजित पवार यांच्यासोबत. त्यामुळे निश्चितच शरद पवार नेमकं या सगळ्यावरती काय तोडगा काढणार, कशा प्रकारे चर्चा करणार आणि भविष्यामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा जर भाजपसोबत गेला किंवा त्यांच्यामधील एक गट ज्या प्रकारे आमदार असो खासदार असो या सगळ्यांचा एक गट अजित पवारांसोबत गेला तर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवली जाते. ज्याप्रमाणे 2022 मध्ये जर पाहायला गेलं तर 2019 ला विधानसभा निवडणुका झाल्या, ज्यानंतर सुरुवातीला पहाटेचा शपथविधी झाला, तो शपथविधी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्यात झाला. जवळपास काही तासांसाठी देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते तर अजित पवार उपमुख्यमंत्री होते. मात्र त्यानंतर विचार विनिमय, चर्चा आणि या सगळ्यानंतर पुन्हा एकदा हे सरकार जे आहे ते कोसळलं. त्यानंतर राज्यामध्ये शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं एकत्रितरित्या महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. मात्र 2022 ला हे सरकार सुद्धा कोसळलं. एकनाथ शिंदे यांनी मोठ्या प्रमाणात बंड करत भाजपमध्ये एकंदरीत पाहायला गेलं तर भाजपसोबत हात मिळवणी करत राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन केलं. यानंतर कालावधीना उलटत तर राष्ट्रवादीमध्ये सुद्धा फूट पडली. राष्ट्रवादीमध्ये अजित पवारांनी बंड केला, महायुतीला त्यांनी साथ दिली आणि एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार गट, शिवसेना आणि भाजप यांच्या महायुतीचं सरकार स्थापन झालं. आता निवडणुका सुद्धा महायुतीने त्याच पक्षांच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या, महायुतीची निवडणूक झाली, एकंदरीत पाहायला गेलं तर महाविकास आघाडी सुद्धा निवडणूक झाली. मात्र यामध्ये जर पाहायला गेलं तर आमदार असतील किंवा खासदार असतील या सगळ्यांची मतं आता पाहायला गेलं तर दुभागली होताना पाहायला मिळत आहे. आता निश्चितच ते कशाप्रमाणे तर आता काही आमदार हे सत्तेत जाण्यासंदर्भातील वक्तव्य करत आहेत, तर काही आमदार हे भाजपसोबत जाण्याचं मत मांडत आहेत. मात्र आता या सगळ्यावरती निश्चितच शरद पवार नेमकं काय भाष्य करणार किंवा शरद पवारांकडून काही अधिकृत माहिती समोर येते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अवधेश गोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.